हे सगळं बघितल्यानंतर तुम्ही देखील आत्ता या क्षणाला बैठकीत बसल्या बसल्या एकच प्रतिक्रिया व्यक्त केली असेल, वा काय कमाल आहे, म्हणजे उपरोधिक प्रतिक्रिया ही अर्थात. पण जाऊया त्याच विषयी अधिक बोलण्यासाठी आमचे पुण्याचे प्रतिनिधी वैभव सोनवणे आपल्याबरोबर आहेत. वैभव, गेल्या पाच वर्षात हा सगळा प्रकार घडला, म्हणजे गाड्या कागदोपत्री दाखवण्यात आल्या, फेऱ्या देखील कागदोपत्री दाखवण्यात आल्या. हे म्हणजे असं आहे की आम्ही सारे भाऊ भाऊ आणि मिळेल ते वाटून खाऊ, असंच घडलंय का?
विशाल, दुर्दैवानं हे अगदी खरं आहे. पुणेकर जो अत्यंत सचोटीनं कर भरतो पुणे महापालिकेचा, त्याला जर हे कळालं किंवा त्याच्या हे समोर आलं, आता या बातमीच्या माध्यमातून जेव्हा हे कळेल पुणेकरांना ज्या पद्धतीनं ही कचऱ्याच्या नावाखाली लूट केली जाते आणि महापालिकेचे अधिकारी जे खरे ट्रस्टी आहेत, ज्यांनी खरं तर हे काटेकोरपणे तपासायला हवं की ज्यांना कंत्राट दिलंय ते त्यांचं काम चोखपणे करतात की नाही, तेच या कंत्राटदाराबरोबर मिळून हा सगळा मलिदा जो आहे कचऱ्याचा तो खाताना दिसत आहेत. या सगळ्यात दुर्दैवाची बाब अशी आहे, जे या गोष्टीचा पाठपुरावा करत होते माजी सभासद आहेत पुणे महापालिकेचे काँग्रेसचे दत्ता बहिरट, गेले दोन वर्ष ते या सगळ्यासाठी भांडतायत. रोज एक एक कागद मिळवण्यासाठी त्यांनी सांगितलेल्या इतर गोष्टी ज्या आहेत, अधिकारी अधिकाऱ्यांचं संगनमत कसं आहे तर माहितीच्या अधिकारात माहिती मिळवण्यासाठी त्यांना दिवस दिवस महापालिकेत बसून राहावं लागायचं. जे अपिलाचे अधिकारी आहेत हे अधिकारी खाली जाऊन येतो म्हणून घरी निघून जायचे. असं करत करत एक एक कागद त्यांनी गोळा केला आणि जेव्हा या कागदांचं अनालिसिस करण्यात आलं, अत्यंत धक्कादायक खुलासे समोर येत आहेत. एका ठिकाणी जर एक हजार किलो कचरा असेल तर तो एका वेळी एका वाहनानं वाहून नेता येऊ शकतो. मात्र कंत्राट काढतानाच अधिकाऱ्यांनी असा शहाणपणा केला की कचरा हा वजनावर नाही तर तो फेऱ्यांवरती त्याचे पैसे जे आहेत ते कंत्राटदाराला दिले जातील, असं अशा अटी अटी आणि शर्ती ज्या आहेत त्या या कंत्राटामध्ये नमूद करण्यात आलेल्या होत्या. हे कंत्राट याच स्वयंभू ट्रान्सपोर्टच्या कंत्राटदाराला मिळेल याची पुरेपूर खबरदारी जी आहे ती घेण्यात आलेली होती आणि त्याचाच परिणाम आपण पाहिला, जिथे एक हजार किलो कचरा आहे तिथं गाडी जायची, शंभर किलोच कचरा उचलायची, त्या एक हजार किलोच्या कचऱ्यासाठी दहा फेऱ्या केल्या जायच्या. आणि सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे ज्या कचरा कचरा उचलण्यासाठी कंत्राटदाराच्या वीस टक्के गाड्या आणि ऐंशी टक्के महापालिकेच्या गाड्या होत्या. अटी शर्तींमध्ये या गाड्यांचा टॅक्स सुद्धा कंत्राटदारांना भरायचा होता, तो त्याने चार वर्ष भरला नाही. जवळपास सत्तर कोटी रुपयांची रिकव्हरी जी आहे त्याचे पैसे महापालिकेला भरावे लागले आणि या गाड्या वापरल्या कंत्राटदारांना, त्याच्यावर पैसे कमवले, तेही दुपटी तिपटीनं कमवले, बोगस बिलं दाखवण्यात आली आणि सगळे महापालिकेचे अधिकारी कचरा विभागातले हे हे डोळे बंद करून बघत होते. अर्थात त्यांचे हात ओले होते म्हणूनच ते डोळे बंद करून बघत होते. ज्या दर्जाचा कोट्यवधी रुपयांचा हा घोटाळा झालाय, कचऱ्यातून अक्षरशः या अधिकाऱ्यांनी आणि कंत्राटदारांना सोनं लुटलंय असं म्हणावं लागेल. गाड्यांचे नंबर जे आहेत त्या गाड्यांचे जीपीएस बंद करण्यात आले, त्याच्यामुळे प्रत्यक्षात फेऱ्या किती झाल्या हे दिसायला नको. जिथं दोन फेऱ्या झालेल्या असतील जीपीएस वर तिथं पाच फेऱ्या बिलामध्ये प्रत्यक्षात दाखवण्यात आल्या. आता हे पैसे तपासणी बिलं तपासणाऱ्या अधिकाऱ्यांच्या पगारातून का वसूल करू नये असा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. महापालिकेचे अधिकारी जे खात्याचे प्रमुख होते या सगळ्या उदास असतील, त्यांची बदली झाली आहे आता आणि ते दुसऱ्या खात्यामध्ये गेलेले आहेत. मात्र हे त्यांच्यासोबत आणखी दोन अधिकारी होते उगले नावाचे, या सगळ्यांवरती महापालिका नेमकी काय कारवाई करणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. याचं कारण पुणेकर हा अत्यंत सचोटीनं एक एक रुपया गोळा करून महापालिकेला कर भरत असतो आणि महापालिकेचे पैसे जे आहेत करातून मिळालेले ते या अशा पद्धतीने जर लुटले जात असतील तर या दरोडेखोरांवरती कारवाई झाली पाहिजे.
बरोबर. बरोबर. बरं.